पंचवीस वर्षीय तरुणाची हत्या, जालना शहरातील नुतन वसाहत परिसरातील घटना. घटनास्थळी पोलीस व फॉरेन्सिक टीम दाखल. परिसरात तणावपूर्ण शांतता. जालना शहरात मागील काही दिवसापासून गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. रोज मारहाण, दरोडे मोठ्या प्रमाणात घडत आहेत. पोलीस प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेत असल्याची चर्चा संपूर्ण जालना शहरात सुरू आहे. कारण दोन दिवसांपूर्वी एका व्यापाऱ्याच्या पुतण्याला टवाळखोर तरुणांनी रस्त्यात त्याची गाडी अडवून अमानुष मारहाण केल्याची घटना ताजी असतानाच रात्री एका पंचवीस वर्षीय तरुणाचा टवाळखोर टोळक यांनी एकत्र येत लाठ्या काठ्यांनी व लोखंडी रॉडनी मारहाण करत खून केलाय. त्यामुळे जालना या नावाने रक्तरंजित करण्याच्या घटना दिवसात दिवसेंदिवस घडत असून पोलिसांच्या कार्यक्षमतेवर सर्वसामान्य नागरिकांमधून प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. दिनांक चोवीस ऑक्टोबर रात्री बारा ते बारा वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान सार्वजनिक कार्यकर्ते प्रकाश लोंढे यांचा मुलगा विकास लोंढे हा एका नातेवाईकाच्या लग्न समारंभाचा कार्यक्रम हटवून शहरात नुतन वसाहत येथे असलेल्या त्याच्या घरी आला. यावेळी अवघ्या काही अंतरावरच घर होते, त्यातच त्याला काही टवाळखोर तरुणांनी अडवले. तू सोशल मीडियावर महापुरुषांचे व्हिडिओ का व्हायरल करतो असे विचारले. त्यावेळी विकासने तो माझा छंद आहे असे म्हटले. त्या क्षणी त्याला त्या टवाळखोर गुंडांनी अमानुष मारहाण करायला सुरुवात केली. त्यावेळी आरडाओरड झाले असता त्याचे आई वडील व आसपासचे नागरिक भांडण सोडायला पळाले. मात्र तोपर्यंत बराच उशीर झाला होता. त्याच्या डोक्याला, पायाला व टवाळखोर गुंडांनी लोखंडी रॉड मारून अक्षरशः भुगा करून टाकला होता आणि आसपासचे नागरिक जमा होत असे पाहताच या टवाळखोर गुंडांनी घटनास्थळावरून पळ काढला. यावेळी त्याला तात्काळ जिल्हा रुग्णालयात हलविले. मात्र प्रकृती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे शासकीय रुग्णालयात हलविले. त्या ठिकाणी त्याच्यावर डॉक्टरांनी उपचार करायला सुरुवात केली. मात्र उपचारादरम्यानच विकास लोंढे या पंचवीस वर्षीय तरुणाने या जगाचा निरोप घेतला. मात्र त्याच्या एका मित्राने याविषयी त्याला झालेल्या घटनेची विचारपूस केली असता त्याने त्याला मारहाण केलेल्या तरुणाचे नाव सांगितले व हा पूर्ण प्रकार त्याच्या मित्राने एका मोबाईलच्या व्हिडिओ कॅमेरा रेकॉर्ड केला असून संबंधित आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. आपल्या मुलाला या टवाळखोर गुंडांनी ठार केल्याचे कळताच त्याच्या आईने मध्यरात्रीच टाहो फोडला. ही घटना वाऱ्यासारखी संपूर्ण शहरात व परिसरात पसरली. घटनास्थळी नागरिकांनी एकच गर्दी केली. यावेळी पोलिसांनी आज सकाळी आठ वाजता नुतन वसाहत भागात घटनास्थळी येऊन पंचनामा करायला सुरुवात केली असून यावेळी फॉरेन्सिक टीम सुद्धा घटनास्थळी दाखल झाली. तर संबंधित टवाळखोर गुंड हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे असून त्यांच्यावर पोलिसांनी योग्य ती कारवाई करत त्यांना शिक्षा द्यावी अशी मागणी मयत विकास लोंढे यांचे वडील प्रकाश लोंढे व काही सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केली आहे. तर सामाजिक कार्यकर्ते व लवशक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष संजीव गायकवाड यांनी राज्याचे गृहमंत्री व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार निशाणा साधत त्यांना इशारा दिलाय की तात्काळ जालना शहरात वाढलेली गुन्हेगारी थांबवा, अन्यथा तुम्हाला महाराष्ट्रात कुठेही फिरू देणार नाही असा इशारा यावेळी त्यांनी दिला.
सर्वप्रथम मी या जिल्ह्यातल्या पोलीस प्रशासनाचा माझ्या संघटनेच्या वतीने मी जाहीर असा निषेध करतो. सर्वप्रथम एक दोन दिवसा अगोदर या शहरामध्ये एका उद्योगपत्याला पण सुद्धा मारहाण झाली. म्हणजे प्रशासनाचा धाक इथं राहिला नाही आणि गुंडेशाही ही वाढलेली आहे. माझं फक्त एवढंच मत आहे की जी गुंडेगिरी जी वाढली आहे याला सगळ्यात मोठा कारणीभूत या जिल्ह्याचं पोलीस प्रशासन आहे. जो मातंग समाजाच्या मुलाला एवढं वाईट वाईट कृत्यानं मारलं की अक्षरशः ते जर त्याची डेड बॉडी जर बघितली तर माणसाच्या डोळ्यातून पाणी येईल. एक गरीब घरचं कुटुंब कुटुंबातला मुलगा तो लगन सराईचे काम करून आपला परिवार परिवाराचा उदरनिर्वाह करत असे आणि अशा अशा मुलाबद्दल आपण एखाद्या <clears throat> social मीडियावर एखाद्या संघटनेचं किंवा प्रतिष्ठानचं काम करणाऱ्या मुल मुलगा सोशल मीडियावर कुठल्या महापुरुषाच्या जर जाहिराती करत असेल आणि तो तो राग मनात धरून हे प्रकरण घडलेलं आहे. आणि माझं इथल्या प्रशासनाला असं आव्हान आहे, आपण करताय काय? दिवसांदिवस या जालना शहरामध्ये, या जालना जिल्ह्यामध्ये सातत्याने मर्डरची मालिका चालू आहे. जो आता जर तात्काळ हे आरोपी जर अटक नाही झाले तर नाविलाजानं मी माझ्या संघटनेच्या वतीने संपूर्ण देशभर आंदोलन करणार आणि आंदोलनच नव्हे तर या देशाचे जे गृहमंत्री आहे यांना महाराष्ट्र दौऱ्यात कुठेही आढळले तर त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढंच करून नव्हे तर मुख्यमंत्र्याच्या घरात साप सोडल्याशिवाय या मातंग समाजाचे लव सैनिक हे शांत बसणार नाही.